महाराष्ट्रात सर्व अठ्ठेचाळीस जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली असून आता चार जून रोजी लागणाऱ्या निकालाची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. अनेक मतदारसंघात चुरशीच्या लढती झाल्या असून अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का बसू शकतो. असे कोणते पाच मतदारसंघ आहेत ज्यात भाजपच्या दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का बसू शकतो, हेच आपण पाहणार आहोत. अमरावती लोकसभा मतदारसंघ. अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्यामध्ये जोरदार लढत झाली. अनेकांना डावलून भाजपनं नवनीत राणा यांना उमेदवारी दिली होती. राणा यांना प्रचंड विरोधही झाला. मात्र फडणवीस यांनी निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. या मतदारसंघामध्ये नवनीत राणा पुन्हा खासदार होणार की नाही हे त्या चार जून रोजी समजेलच. तरी देखील या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांचं पारडं जास्त जड असल्याचं मानलं जातंय. ते विजयी झाल्यास भाजपसाठी हा मोठा धक्का असणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघ. साताऱ्यामध्ये महायुतीकडून उदयनराजे भोसले यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं करण्यात आलं होतं. उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये चुरशीची लढत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. उदयनराजे भोसले यांच्यासाठी स्वतः पी एम मोदी यांनी सभा घेतली होती. मात्र मान गादीला मात्र मत तुतारीला असा लोकांचा सूर असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे देखील जागा भाजपला गमवावी लागू शकते. बीड लोकसभा मतदारसंघ. बीड लोकसभा मतदारसंघ देखील यावेळी खूप चर्चेत राहिला. या मतदारसंघात महायुतीकडून पंकजा मुंडे यांना पहिल्यांदाच खासदारकीचं तिकीट देण्यात आलं, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे यांना निवडणूक लढवली. ही निवडणूक अनेक कारणांनी चर्चेत राहिली. या मतदारसंघात पंकजा मुंडे यांचं जास्त वर्चस्व असल्यामुळे त्यांचा विजय होईल असं बोललं जात असलं तरी शेवटच्या टप्प्यात बजरंग सोनावणे यांनी निवडणुकीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात घेतलेली आघाडी निकालात ट्विस्ट निर्माण करू शकतं असं बोललं जातंय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीचे nilesh lanke यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली. या मतदारसंघात सुजय विखे पाटील हे खासदार होते, तर nilesh lanke हे आमदार आहेत. nilesh lanke यांनी या मतदारसंघामध्ये चांगली कामं केलीत, त्यामुळे त्यांना निश्चितच या मतदारसंघात चांगला फायदा होईल. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक लंकेंच्या एंट्रीमुळे चुरशीची झाली. आता या मतदारसंघात लंकेंचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. जळगाव लोकसभा मतदारसंघ. जळगावात भाजपचे खासदार उन्मेष पाटील यांना डावलून स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर उन्मेष पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करत तरुण तडफदार नेते त्यांचे सहकारी करण पवार यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्याची शिफारस केली. ठाकरेंनी करण पवार यांना उमेदवारी दिली. करण पवार यांनी तगडी लढत दिली असून ठाकरेंच्या सहानुभूतीचा फायदा त्यांना झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे जळगावातही धक्कादायक निकाल लागू शकतो. Bureau report, Maharashtra news twenty four.